नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक. नाही आपल्याला इथे उकड काढायचे, नाही वाफवायचे, तर झटपट होणारे असे मोदक बनवण्यासाठी सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे 1 वाटी तांदूळ. घरातले कुठलेही तांदूळ असतील नेहमीच्या वापरातले तरी चालतील. आता तांदूळ निवडून घेतले आणि एका भांड्यात टाकून घेऊया. आता हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. तांदूळ मी इथे धुवून घेतले. आता यामध्ये टाकूया 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी आणि तांदूळ भिजू देऊयात. तर 2.5 ते 3 तासापर्यंत हे तांदूळ भिजू द्यायचे. जास्त वेळ तांदूळ नाही भिजवायचे, नाही तर मोदक फार लदलदीत होतात. आता तांदूळ भिजून गेले आहेत. यामधील पाणी आपण गाळून घेऊया. तांदूळ मस्त असे भिजले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यात ते टाकून घेतले. आता यामध्ये टाकूया त्याच वाटीने गूळ. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गूळ आणि त्याच वाटीने 1 वाटी ओल्या नारळाचा चव. नारळाचा वरचा भाग मी काढून घेतला लाल आणि मग नंतर किसून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि 1 चमचा एवढी वेलची, त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी भरून पाणी आणि मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतली. लक्षात घ्या की हे आपल्याला खूप बारीक असं 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि खूप बारीक असं वाटायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलंय, साजूक तूप. तर या कढईला थोडंसं तूप लावून घेतल्यानंतर आता जे मिश्रण आपण दळून घेतलं ते यामध्ये टाकू आणि त्याच वाटीने 2.5 वाट्या पाणी टाकायचे. ज्या वाटीने आपण तांदूळ, गूळ, खोबरे मोजले होते त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी टाकायचे. तर मी इथे 2.5 वाटी पाणी टाकून घेतले. हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता तुम्ही जर मिक्सरला वेलची दळायला टाकली नसेल तर तुम्ही या स्टेजला वेलची इथे मिक्स करू शकता. आता गॅसवर मी ही कढई ठेवली आहे आणि एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, सुरुवातीपासून लो आचेवरच उलटण्याने ढवळत राहायचं आहे. म्हणजे काय होईल की हे जे मिश्रण आहे कढईला कुठेही लागणार नाही आणि एकसारखं आपल्याला हे हलवतच राहायचंय. आता थोडं हे घट्ट होत आलं आहे तरीही आपल्याला हे हलवतच राहायचंय. आता तुम्ही पाहू शकता हे मस्त असं क्रीमसारखं झालं आहे. आता या स्टेजला थोडंसं टाकूया साजूक तूप आणि पुन्हा एकसारखं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे पहा, लो आचेवरच करायचं आहे, गॅस कुठेही अजून पण मोठा करायचा नाहीये. थोडंसं आता घट्टसर होतंय आणि कढईला सोडत चाललंय. तर मस्त असा गोळा बनलाय. आता यामध्ये थोडासा भाग आपण घेऊया आणि याची गोळी बनवून बघूया. तर हाताला हे कुठेही चिकटत नाही, गोळी व्यवस्थित बनते. म्हणजे पीठ शिजले आहे. एका ताटात हे सर्व काढून घेऊयात. आता यासाठी सारण पाहूया. मी इथे गुलकंद घेतले आहे, पहा 3 ते 4 चमचा एवढे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही सारण बनवू शकता, गुळ खोबऱ्याचं किंवा एखाद्या किशमिश किंवा ड्रायफ्रूट किंवा अजूनच हेल्दी बनवायचे असेल, खूप शाही असे बनवायचे असतील याचं सारण, तर काजू, बदाम, पिस्ता, गूळ हे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या आणि त्याची अशी गोलसर गोळी करून तुम्ही सारण बनवू शकता. आता मी याच्यातला थोडासा पिठाचा भाग घेतला, साच्याला तूप लावून घेतलं आणि आतमध्ये असं हे प्रेस करून घेतलं आणि थोडंसं आतमध्ये खोलगट भागात आता आपण भरूया गुलकंदाचं सारण. तर यामध्ये टाकूया गुलकंद, थोडंसं जास्तच भरायचं म्हणजे मस्त असे गोड लागतात मोदक. आणि आता हा भाग बंद करून घेऊयात. तुमच्याकडे जर जास्त कळीचा साचा असेल तर त्या कळीच्या साच्यामध्ये हे मोदक फार उठून दिसतात, खूप जास्त अशा कळ्या पडतात आणि मोदक फार सुंदर असा दिसतो. आता साच्याचे पिन काढून घेऊयात आणि साचा खोलून घेऊयात आणि मोदक बाहेर काढूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा छान सुबक मोदक दिसतोय आणि बिलकुल उकडीच्या मोदकासारखेच हे दिसतात आणि मस्त मऊ लुसलुशीत हे मोदक होतात. तर मी दुसराही मोदक इथे बनवून घेतला आहे, ते हे पहा, खूप सुंदर असे मोदक होतात. तर याच पद्धतीने सर्व मोदक बनवून घेऊयात आणि मग नंतर सजावट करूया. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे मोदक झाले आहेत. आता याला थोडंसं सजावट करून घेऊया. तर मी इथे दुधामध्ये केशराच्या काळ्या टाकून आणि थोडंसं मध टाकून हे केशराचं दूध बनवलं होतं. आता हे केशराचं दूध मी या मोदकावर टाकून घेतलं आणि थोडंसं सजावट करून घेतली. वरून केशराची काळी टाकली आणि 2 पिस्त्याचे काप टाकून सजवून घेतले. आता वरून थोडंसं मंदिरासारखं याला चांदीचं वर्क लावूया. तुम्हाला यापेक्षा जर अजून बेटर सजावट येत असेल तर मस्त अशी सजावट करून घ्या. खूप सुंदर असे हे मोदक दिसतात आणि खूप मऊ लुसलुशीत असे हे मोदक होतात. खूप कमी वेळेत होतात. नाही उकळी काढायची आहे आणि नाही वाफवायचे. तर सर्व मोदक मी इथे अशी ही सजावट केली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.